लाडकी बहीण योजना ही पॉप्युलर झालेली आहे. कोणालाही विचार प्रमुख करा, प्रचार प्रमुख करा, आणखी काही प्रमुख करा, आता या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी कोणाचंही ऐकणार नाहीत. आणि जे महायुतीने 2 वर्षात आम्ही काम केलं आहे, फक्त लाडकी बहीण नाही, लाडका भाऊ पण आम्ही केला आहे. त्याचबरोबर लेक लाडकी लखपती योजना आम्ही केली आहे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना पण आम्ही केली आहे, STमध्ये 50% सवलत देण्याची योजना पण आम्ही केली आहे. त्यामुळे या सगळ्या योजना ज्या आहेत या आमच्या बहिणींसाठी आहेत. मी बहिणींना एकच सांगतो, हे सावत्र भाऊ तुम्हाला हे पैसे मिळू नये म्हणून प्रयत्न करतायत, त्याच्यात खोडा घालतायत, त्यांना जोडा दाखवा. आणि दुसरं कोर्टात पण गेले होते, कोर्टाने पण त्यांना चपराक दिली, कोर्टाने पण त्यांची याचिका फेटाळून टाकली आणि म्हणून लाडक्या बहिणींना आमच्या पैसे देण्याचा मार्ग मोकळा झाला. कालपासून 3-3 हजार त्यांच्या खात्यात जमा झाले. आमच्या बहिणी हुशार आहेत, सुज्ञ आहेत, देणारे कोण आणि घेणारे कोण, या देना बँक आहे वा लेना बँक आहे.